नमस्कार, मी विशाखा गणोरकर, इंडिया न्यूज ट्वेंटी वनमध्ये आपले स्वागत करते. तालुकास्तरीय आनंद गीतगायन स्पर्धेत अरविंद इंडो पब्लिक स्कूलचे दणदणीत यश. काटोल. India news twenty one media परिवारातर्फे तालुकास्तरीय आनंद गीत गायन स्पर्धेचे आयोजन ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये अरविंद इंडो पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, स्टेट बोर्ड काटोल येथील विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी करत प्रथम तिन्ही क्रमांक पटकाविले. मनस्वी खेमराज महाजन प्रथम, हिताक्षी दयाकर काटकर द्वितीय, तर मोनिक्षा दिनेश मुरोडिया तृतीय क्रमांकाने विजयी ठरल्या.
काय सांगू शकशील, तू प्रथम आलेली आहे या स्पर्धेमध्ये?
अ, नमस्कार, माझे नाव मनस्वी महाजन आहे आणि मी अरविंद Indo public school, state board, Katol या शाळेतील विद्यार्थी आहे आणि मी इयत्ता दहावीत शिकते. आता म मला माझ्या शाळेतील प्राचार्या श्री डॉक्टर ज्योती राऊत मॅमनी या पर या कॉम्पिटिशनबद्दल कळवले आणि त्यामध्ये मला पार्टिसिपेट घेण्यासाठी मला माझी जे इच्छा आहे ते एन्हान्स केली, तर त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि पुढील या कॉम्पिटिशनमध्ये जी माझी मेहनत राहिली त्यासाठी मला जो पाठिंबा दिला तो म्हणजे माझे गाय गायनचे सर आहेत, शुभम सर यांनी दिला, त्यांचेसुद्धा मी खूप खूप आभार मानते.
किती दिवस सराव केला होता तू या स्पर्धेसाठी?
या स्पर्धेकरिता त्यांनी तर मला तसं वीस पंचवीस दिवस आधीच कळवले होते आणि त्या त्यानुसार मी मग त्या त्यावर प्रॅक्टिस केली आणि मला प्रथम पुरस्कार म्हणजे तालुकास्तरीय यावर प्रथम पुरस्कार मिळाल्याबद्दल माझे मनसुद्धा आनंदाने भरले आहे आणि यापुढे मी असेच नवीन नवीन कॉम्पिटिशन्समध्ये भाग घेण्याकरिता प्रिपेअर झाली असं मला थोडंफार वाटलं आहे आणि म्हणून मी समोर असे कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट घेत राहील, जेणेकरून माझासुद्धा कॉन्फिडन्स बिल्ड होणार. आणि मी खरंच माझ्या प्राचार्य यांचे आणि शुभम सरांचे खूप खूप आभार मानते.
विजेत्यांसह शाळेतील शिक्षक शुभम काळबांडे सर यांनाही विशेष सन्मानपत्र देऊन गौरव गौरविण्यात आले. कार्यक्रमाला इंडिया न्यूज ट्वेंटी वनचे मुख्य संपादक गौरव नाईक, संपादक रितेश कुमार सिंगारे आणि स्पर्धा प्रमुख धनश्री होले मॅडम उपस्थित होते. मुख्याध्यापिका डॉक्टर ज्योती राऊत मॅडम यांना विशेष सहभाग म्हणून सन्मानित करण्यात आले. यावेळी विजेत्यांचे त्यांनी अभिनंदन करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
तालुकास्तरीय आनंदगीत गायन स्पर्धा दोन हजार पंचवीस इंडिया न्यूज ट्वेंटी वन परिवारातर्फे आयोजित केली होती. ही स्पर्धा ऑनलाईन होती आणि यामध्ये एकशे सत्त्याऐंशी विद्यार्थ्यांचा सहभाग होता. त्याचप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्यांनी चांगला सहभाग नोंदविला आणि जे काटोलची जे शाळा आहे Arvind Indo Public School State Board Katol या ठिकाणी प्रथम, द्वितीय आणि तृतीय असा पुरस्कार प्राप्त विद्यार्थ्यांनी केलेला आहे. अ, त्याबद्दल आपल्यासोबत अ, राऊत मॅडम आहे. नमस्कार मॅडम, इंडिया न्यूज ट्वेंटी वनमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
अ, विद्यार्थ्यांनी जो प्रथम, द्वितीय आणि तृतीय हा जो इंडिया न्यूज ट्वेंटी वननी जे अ, स्पर्धा आयोजित केलेली होती तो त्यांनी प्राप्त केलेला आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
स्पर्धेमध्ये जिंकणं दोन्ही बाजूंनी असते. तर सगळ्यात पहिले तर मी I would like to say thank you to India News twenty one. या परिवाराने आम्हाला खूप छानसं एक प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना जिथे कुठेही त्यांच्यासाठी प्लॅटफॉर्म नव्हतं, त्यांना माहीत नव्हतं they can shine, आणि या ठिकाणी खूप सारे बक्षिसं मिळवून त्यांनी त्यांच्यात असलेलं हिडन टॅलेंट जे बाहेर आणण्यासाठी एक खूप छान प्लॅटफॉर्म दिलेला आहे. त्यासाठी मी इंडिया न्यूज ट्वेंटी वनला खूप खूप आभार त्यांचे की त्यांनी आमच्या स्टुडंट्सला परफॉर्म करण्यासाठी एक आणि प्रोग्रामसाठी चॅनल निर्माण करून दिलेला आहे. यामध्ये आमच्या शाळेत जे म्युझिकचे शिक्षक आहेत श्री काळबांडे सर, शुभम काळबांडे सर खूप मेहनत घेतात आणि त्यांनी विद्यार्थ्यांकडून खूप मेहनत घेऊन त्यांच्यामध्ये असलेले जे सुप्त गुण त्यांना जो वाव दिलेला आहे या ठिकाणी, त्याबद्दल मी आणि माझे सगळे विद्यार्थी त्यांच्या पालकांतर्फे मी आपल्या न्यूज चॅनलचा आभार मानते आहे. आणि असेच आमच्या विद्यार्थ्यांसाठी नेहमी प्लॅटफॉर्म्स तयार करून देऊन त्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहाल आणि या मुलांना उड़ना है, उड़ना है, उड़ना है, ऊपर तक उड़ना है. जो हमारे स्कूल की सिचुएशन थी, इन बच्चों को पता ही नहीं था कि उनके पास भी बहुत सारा टैलेंट उनके हाथ में, उन उनमें जो हिडन टैलेंट है, वो टैलेंट जो है बाहर आने के लिए आपने जो सहकार्य किया है, ये इसका हम शब्दों में नहीं इसको बयां कर सकते हैं. Thank you.